shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा बावीस september पासून नवरात्राला सुरुवात झालेली आहे. ती दोन ऑक्टोबरला दसरा साजरा केला जाणार आहे. नवरात्रीनिमित्त घरोघरी देवीची उपासना केली जाते. नऊ दिवस देवीचा जागर केला जातो. आपापल्या परीने यथाशक्तीने देवीची सेवा केली जाते. गणपतीची शाश्वत भक्ती लाभण्यासाठी, कृपा होण्यासाठी प्रत्येक महिन्यातील शुद्ध चतुर्थीला विनायक चतुर्थीचे व्रत केले जाते. vinayak chaturthi पुण्यप्रद मानली गेली आहे. यंदा पंचवीस september दोन हजार पंचवीस म्हणजेच गुरुवारी आहे vinayak chaturthi. नवरात्रीतील विनायक चतुर्थीला देवीच्या पूजनासह गणपतीची पूजा अवश्य करावी. गणपती बाप्पाला एक दुर्वाची जोडी अवश्य अर्पण करावी. मनोभावे नमस्कार करावा, प्रार्थना करावी. या दिवशी एकवीस दुर्वांची जोडी अर्पण केल्याने गणपती बाप्पा प्रसन्न होतात आणि भक्तांना सुख, समृद्धी, बुद्धी प्रदान करतात. दुर्वा अर्पण केल्याशिवाय गणपती बाप्पांची पूजाही पूर्ण होत नाही. तसेच गणपती बाप्पांना प्रिय असलेले जास्वंदीचे फूलसुद्धा अवश्य आपल्याला अर्पण करायचं आहे. तसेच गणपती बाप्पांना आवडणारे मोदकाचे लाडू किंवा तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्यसुद्धा गणपती बाप्पांना अर्पण करायचं. असं केल्यामुळे आपल्या सर्व इच्छा मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करतात. विनायक चतुर्थीच्या दिवशी रवी योग आणि भद्रावास योग देखील तयार होत आहे. ज्योतिषशास्त्रानुसार या योगामध्ये जर आपण आपण काही प्रभावी उपाय किंवा सेवा केल्या तर त्याचं आपल्याला अनंतपटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. त्याचबरोबर या वेळामध्ये जर आपण गणेशाची पूजा केली तर आपल्या जीवनामध्ये असणारी नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि घरात आनंद, सौभाग्य आणि समृद्धी येते. परंपरेनुसार या दिवशी देवी पार्वती, भगवान शिव आणि संपूर्ण शिव कुटुंबासह भगवान गणेशाची पूजा केल्याने कुटुंबात शांती, एकता आणि समृद्धी येते. धार्मिकदृष्ट्याने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच आज विनायक चतुर्थीच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण इथे काढा फक्त एक स्वास्तिक. हे स्वास्तिक काढल्यामुळे आपल्यावर गणपती बाप्पांची भरभरून कृपा तर होणारच नाही, त्यांच्या कृपेने आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार. तर हे स्वास्तिक कुठे काढायचे, कधी काढायचे त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. स्वास्तिक हे शुभ आणि मंगल कार्याचे प्रतीक मानले जाते. कोणतेही शुभ कार्य सुरू करण्यापूर्वी त्याची पूजा केली जाते. असे मानले जाते की यामुळे कार्य यशस्वी होते. स्वास्तिक हे सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक आहे आणि घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण करण्यास मदत करते. स्वास्तिक हे सूर्य, इंद्र, वायू, पृथ्वी, लक्ष्मी, विष्णू, ब्रह्मदेव, शिव पार्वती, श्री गणेश अशा अनेक देवतांशी संबंधित आहे.
स्वास्तिक हा शब्द सु आणि अस्ति या दोन शब्दापासून बनला आहे, ज्याचा अर्थ शुभ अस्तित्व किंवा कल्याणकारी अस्तित्व असे आहे. स्वास्तिक चिन्ह आपण जिथे पण काढतो तिथे वास्तुदोष दूर होतो आणि घरात समृद्धी आणतो. स्वास्तिकचा संबंध गणपतीशी जोडला जातो, कारण ते दोन्हीही विघ्नहर्ता आणि शुभतेचे प्रतीक आहेत. गणेशाचे स्वास्तिक रूप. हिंदू धर्मानुसार स्वास्तिक हे पहिले पूज्य देवता गणेशाचे अवतार आहेत. स्वास्तिकच्या डाव्या भागाला गणपतीचे स्थान मानले जाते, कारण गम हा येथील बीज मंत्र आहे. स्वास्तिक चिन्हातील चार बिंदूंमध्ये गौरी, पृथ्वी, कूर्म आणि देवांचा वास असतो. म्हणून असे म्हटले जाते की ज्या ठिकाणी स्वास्तिक बनवले जाते तेथे गणेशाचा वास असतो आणि कार्याची सुरुवात शुभ असते. आणि म्हणूनच आपल्याला आज दिवसभरामध्ये कधीही हा वा स्वास्तिकचा जो उपाय आहे किंवा ही सेवा जी करायची आहे, तर आपल्याला हे स्वास्तिक जे आहे ते आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर काढायचे. तर आपल्याला मुख्य प्रवेशद्वार जो आहे तो स्वच्छ पुसून घ्यायचा. तसेच गुरुवार आहे म्हणून आपण सर्वांनी आवर्जून हळदीचं लेपन हे केलेलंच असेल. तर आपल्याला काय करायचं, एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये थोडं कुंकू घ्यायचं, त्यामध्ये पाणी टाकून आपल्याला गंध हे तयार करायचं आणि या गंधाने आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर पाच स्वास्तिक जे आहेत ते बनवायचे आहेत. बनवताना व्यवस्थित बना बनवा, त्यामध्ये चार बिंदू तसेच कडेला ज्या दोन दोन रेषा असतात त्या आपल्याला आवर्जून द्यायच्या आहेत, कारण त्या स्वास्तिकच्या मर्यादा असतात. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर स्वास्तिक चिन्ह बनवल्याने घरात सुख समृद्धी येते. यामुळे घरात श्री गणेशाची कृपा राहते, त्यामुळे सकारात्मक वातावरण राहतं. त्याचप्रमाणे वास्तुदोष सुद्धा दूर होतो. आता या स्वास्तिकला सुद्धा आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. तर हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये करू शकता. त्याचबरोबर संध्याकाळी आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर एक दिवा सुद्धा प्रज्वलित करायचा आहे. आता हा जो दिवा आपण प्रज्वलित करणार आहे तर तो तुम्ही कणकेपासून तयार करू शकता किंवा मातीची पंती घेऊ शकतात किंवा अगदी तुम्ही तुमच्या रोजच्या देवपूजेमध्ये दिवा घेतात तो घेतला तरीही चालणार आहे. या दिव्यामध्ये आपल्याला दोन वातीची एक वात करून लांब वात ही टाकायची. तसेच आवर्जून या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूपच टाकायचं आहे, कारण तूप हे माता लक्ष्मीला तसेच गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे. आता काही कारणास्तव नसेल तुमच्याकडे शुद्ध गाईचं तूप तर रोजच्या देवपूजेमध्ये जे तुम्ही तेल वापरता ते टाका आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळदही टाकायची आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची, प्लेटवर मुठभर तांदूळ ठेवायचे आणि त्यावर आपल्याला हा जो दिवा आपण तयार केलेला आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे. आता या दिव्यामध्ये आपल्याला एक लवंग, एक हिरवी वेलची आणि एक भीमसेनी कापूरचा तुकडा सुद्धा टाकायचा आहे. लवंग, हिरवी वेलची या दोन्हीही वस्तू ज्या आहेत त्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि जेव्हा पण आपण माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या वस्तूंपासून काही उपाय किंवा सेवा करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होते. तसेच मुख्य प्रवेशद्वारावर जेव्हा आपण कापूर टाकून दिवा प्रज्वलित करतो तर त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते.
कारण नवरात्रीमध्ये येणाऱ्या या विनायक चतुर्थीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. नवरात्रीमध्ये असं म्हटलं जातं की दुर्गा माता सूक्ष्म रूप रूपामध्ये आपल्या घरामध्ये वास करत असते. तसेच जेव्हा असा हा दिवा आपण संध्याकाळी आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावत असतो तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. कारण विष्णू पुराणामध्ये साक्षात श्रीहरी विष्णूने स्वतः असं म्हटलेलं आहे की दिवसभरामध्ये सात वेळा माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि जेव्हा असा हा दिवा आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करण्याकरता आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावतो तर त्यामुळे तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. लक्ष्मी प्राप्ती करता, इच्छापूर्ती करता, कर्जमुक्ती करता सर्वात प्रभावी असा हा उपाय मानला जातो. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.